नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदीसुद्धा रहा. रूमवर आता तुम्हाला कतरणांचा पसारा दिसत आहे. आता ही कतरणे कुठून आली, कशी आली हे अगोदर सांगते तुम्हाला. मी काय करते की ब्लाऊज शिवत असते. आता खूप ब्लाऊज येतात आणि जे काठपदर साड्या आहेत किंवा डिझायनर साड्या आहेत त्यातले ब्लाऊज पीस खूप मोठे असतात आणि जर बारीक साईज कस्टमरची असेल तर खूप छान असा ब्लाऊज पीस आपल्याला उरतो. तो ब्लाऊज पीस फेकून न देता किंवा जाळून न टाकता मी अशा बोऱ्या भरून ठेवलेल्या आहेत. आणि आता थोडी ब्लाऊज मी कमी केलेत, कारण का मला ज्या घर सजावटीसाठी ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये महाग अशा मिळणाऱ्या वस्तू घरीच बनवायच्या आहेत, त्याही कमी बजेटमध्ये आणि तुमच्याशीसुद्धा मला शेअर करायचे आहेत, जेणेकरून तुम्हीसुद्धा घरी झिरो बजेटमध्ये ह्या ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये महाग मिळणाऱ्या कुशन कवर बनवू शकता. आणि ते आता तुम्ही म्हणाल की माझ्याकडे कतरणे वगैरे नाही, तर तुम्ही गोदडीसाठी काठपदराच्या साड्या ज्या वेळेला ठेवता त्यावेळी त्याच्यातले काठ पदर कटिंग करून घ्यायचे किंवा त्याच्यातला शायनिंगचा सिल्कचा कपडा असेल तर तो सुद्धा ठेवायचा, अजिबात गोदडीमध्ये घालायचा नाही, जेणेकरून आपण अशा छान छान वस्तू त्यापासून कॉम्बिनेशन करून बनवू शकतो. किंवा सिल्कच्या ज्या साड्या असतात किंवा डिझाईनच्या साड्या असतात किंवा आपले जे टॉप असतात त्याचासुद्धा कपडा खूप एक एक वेळा छान असतो, वापरून झाला तरी आपण खराब होत नाही, अशा वेळेला तो सुद्धा कपडा घेतला तरी चालेल. आता माझ्याकडे खूप कतरणे आहेत, कुठले बनवू आणि कुठले ठेवू असं मला झालं आहे. आता मी कटिंग कसं केलं आहे ते दाखवते. आता लांबी एका तुकड्याची घेतलेली आहे ती सतरा इंच घेतली आणि रुंदी सहा इंच घेतली. हे एका तुकड्याचं माप आहे. असे हे मी तीन तुकडे घेतलेले आहेत पहा. आता हा पिंक आणि अबोली कलर असा शेडमध्ये दिसतो, एक तुकडा घेतलेला आहे ब्लाऊज पीसचा, तो सुद्धा ब्लाऊज पीस उरलेलाच होता आणि नेव्ही ब्लू आहे तो सुद्धा उरलेलाच होता. आता इथं पहा सुलट ठेवलेला आहे अबोली कलरचा कपडा आणि त्याच्यावरती उलट ठेवला नेव्ही ब्लू, अर्धा इंच मार्जिन पकडून स्टिच करून घेतला, सुलट केला, दापटीप घेतली आणि त्याच नेव्ही ब्लूवरती दुसरा तुकडा अबोली कलरचा ठेवला उलट आणि स्टिच करून घ्यायचा आहे. आता मी हे स्टिच करून आणल्यानंतर तुम्हाला दाखवते, हा चौकोन आपल्याला भेटलेला आहे. आता ह्याच्यावरती प्रेस करायचा आहे. प्रेस केल्यानंतर काय होतं की शिलाई व्यवस्थित आतमध्ये बसते आणि वरून जे फिनिशिंग आहे ते छान दिसतं आणि लुकसुद्धा छान दिसतो याच्यासाठी. आता प्रेस केल्यानंतर मी जो अस्तर आतमध्ये लावणार आहे ते कुठलं वापरते सांगते की आपल्या सिल्कच्या साड्या आहेत त्या टिकाऊ असतात, त्या सिल्कच्या साड्या तुम्ही घेतल्यात तरी चालेल किंवा तुमच्याकडे आणखी चांगल्यातली साडी असेल म्हणजे त्याचं कपडा चांगला असेल, वापरून आपली झालेली असेल तर तो सुद्धा घेतला तरी चालेल किंवा मार्केटमधून तुम्ही अस्तर आणला तरी चालेल. आता इथं माझ्याकडे सिल्कचा कपडा होता म्हणजे साडी होती, तो मी साडीतला तुकडा घेतलेला आहे उलट साईडला जोडण्यासाठी. ह्या चौकोनच्या आता मी उलट साईडला जोडून आणते पहा. आता ही माझी कुशन आहे त्याचं माप अगोदर तुम्हाला सांगते, तुम्ही तुमच्या कुशननुसार माप घेऊ शकता. सोळा बाय सोळाचं कुशन आहे. मग मला आता माप मी ह्याचं परफेक्ट ठेवलेलं आहे कटिंग करून की सतरा बाय सतरा ठेवलेला आहे. आता एक दुसरा तुकडा जो पाठीमागून आपण कुशन घालतो त्या तुकड्याचं माप सांगते. वरचा सतरा इंचाचा तुकडा ठेवलेला आहे, त्याच्यावरती जो चौकोन आणि एक्स्ट्रा चार इंच म्हणजे एकवीस इंच लांबी घेतली आणि रुंदी आहे ती सतरा इंच आहे. आता वरचा चौकोनचा कपडा त्याच्यावरती ठेवला आहे पहा डिझाईनचा, डबल फोल्ड तसाच ठेवायचा आणि एक इंच एक्स्ट्रा कापड घ्यायचं, कैची लावली आहे तिथून पहा, आणि कटिंग करून घ्यायचं अशा पद्धतीनं. तुम्ही तीन इंच एक्स्ट्रा वाढवू शकता, पण इथं मी चार इंच ठेवले की परफेक्ट असं पाठीमागून सगळं झाकून निघतं व्यवस्थित म्हणून. आता इथं एका साईडला पहा अशी फोल्डिंग पट्टी तयार करून घ्यायची शिलाई करून. इथं आता फोल्डिंग पट्टी ह्या साईडला केली, दुसरा तुकडा आहे त्या साईडला सुद्धा अशाच पद्धतीनं फोल्डिंग पट्टी करायची आहे, जेणेकरून आपण कुशन घालतो त्यावेळेला आपल्याला धागे दोरे दिसणार नाहीत किंवा निघणार सुद्धा नाहीत, फिनिशिंग खूप छान दिसेल. आता हा भाग जोडायचा कसा ते दाखवते. जो सतरा बाय सतराचा चौकोन आहे, आपण डिझाईनचा कपडा स्टिच केला होता तो सुलट ठेवायचा, उलट अजिबात ठेवायचा नाही आणि सुलट भागावरती हा पाठीमागचा कपडा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आता मी एका साईडला एक कपडा आणि एका साईडला एक कपडा ठेवला आणि जी आपण फोल्डिंग पट्टी केली होती ती अमोरासमोर अशी बीचमध्ये ठेवायची आहे आणि त्याच्या एका साईडचा भाग स्टिच करायला आपल्या एका साईडला येईल. आता ह्या चारही साईडून आपण स्टिच करून घेऊन येऊया पहा. आता चारही साईडून स्टिच केल्यानंतर इथून आपल्याला उलट करायचं आहे, म्हणजे आपली कुशन आहे ती सुलट होईल. आणि पाठीमागचा भाग जोडताना लक्षात घ्या की सुलट ह्या भागावरती जोडून घ्यायचा आहे, जेणेकरून उलट करताना हा भाग व्यवस्थित उलट होतो. आणि आता आपण कुशन घालून घेऊया पहा. आता घालून घेतल्यानंतर अप्रतिम असं हे दिसतं आणि हेच आपण मार्केटमध्ये घ्यायला गेल्यानंतर खूप महाग भेटतं. आता तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही सोप्या पद्धतीनं दाखवलेली आहे. आता हे आपलं तयार झालं. खूप कुशन मी दोन तीन तयार केल्यात, ते तुम्हाला पुढं लास्टला पाहायला भेटतील आणि सोफ्यावरचा लुकसुद्धा दाखवलेला आहे. अजून छान छान तुमच्याकडे मी शेअर करणार आहे की ज्या आपल्या शालूतला कपडा आहे तो प्लेन कपडा आहे त्या प्लेन कपड्याची सुद्धा आपण कशा पद्धतीनं कुशन बनवू शकतो ते सुद्धा तुमच्याशी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर होईल. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.